सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांनी हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे हा महाराष्ट्रातल्या सर्वच भागामध्ये बिबट्यांचा वावर झाला त्यांनी सांगितलं आणि ती गोष्ट खरी आहे.
इतक्या लोकांना बोलता येणार नाही.
प्रामुख्यानं आजच्या स्थितीमध्ये पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या तीन जिल्ह्यामध्ये तीन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव झालेला आहे. पूर्वी बिबटे किंवा वाघ हे वनातले प्राणी, वन्यजीव, परंतु आता ते बिबटे वन्यजीव राहिलेले नाहीत, ते उसातले जीव झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने जुन्नर भागामध्ये चार मोठ्या धरणांची निर्मिती झाल्यानंतर अठ्ठ्याऐंशी साली मी अध्यक्ष तिथे गेलो होतो तर अशी ओसाड जागा होती. आज आता ज्यावेळेला मी शिरूरला गेलो तर त्या वाड्या वस्त्या जंगलामध्ये विभागल्या गेल्या आहेत, जंगल बाजूने वाढलेलं आहे आणि म्हणून वन्यजीवपेक्षा हे उसातला जीव आहे. आणि मग शेड्यूल वन, वन्यजीव म्हणजे शेड्यूल वनमध्ये येतं आणि त्याचं रूपांतर शेड्यूल टूमध्ये करण्याकरता वन्य विभाग महाराष्ट्र राज्यानं केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. ते दोनमध्ये आल्यानंतर त्याला एकूण सेन्सिटिव्ह प्राणी म्हणून तो गणला जाणार नाही. आणि म्हणून जितेंद्रजी आव्हाड यांनी सांगितल्याप्रमाणे की आता काय की ऊसाचं प्रमाण जेवढं वाढलं तेवढ्या प्रमाणामध्ये त्यांची वाढ झाली आणि एका एका वेळेला तीन तीन चार चार सुद्धा बिबट्यांची पिलं सापडत असतात. आता एकूणच केंद्र सरकारच्याकडून, केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागाकडून त्याचं सं नियमन करण्याकरता परवानगी घेतली, पण त्यांनी परवानगी फक्त तुम्ही पाच बिबट्यांची करा आणि ती पण तीन वर्षानंतर तुम्ही आम्हाला अहवाल पाठवा, ती कर गरज नाही. आम्ही सुरुवात केलेली आणि सहा महिन्याच्या आतमध्ये त्याच्यावर रिझल्ट येईल आणि त्याच्या अनुषंगानं समतोल राहण्याच्या अनुषंगानं संतती नियमनाचा प्रस्ताव पुन्हा केंद्र सरकारने पाठवला जाईल. अध्यक्ष महोदय, काय पूर्वी जरा एक मिनिट बोलू दे मला जरा, let me say what I want to say.
चला उत्तर होऊ द्या.
अध्यक्ष महोदय, पूर्वी वनामध्ये जे वन भक जे नर जे प्राणी भक्षक असलेले प्राणी त्यांना शिकारच राहिलेली नाहीये. तर ती शिकार का नाही राहिली? कारण ज्या मूल कोर एरियामध्ये त्यांना त्या जे शाकाहारी प्राणी आहेत त्यांच्यासाठी फलच राहिली नाहीत. म्हणून मी स्वतः बैठक घेऊन कोर एरियामध्ये अशा प्रकारची फलांची झाडं लावा ज्याच्यामध्ये पालघरचा बाडोलीची जांभुलाचे, ॲपल बेर, आंबे वगैरे, की जेणेकरून ती खाण्याकरता कोर एरियामध्ये फलं उपलब्ध होतील, तिथे प्राणी राहतील आणि त्या प्राण्यांना जे जे भक्ष्य आहे ते हिंसक प्राणी गावाकडे येणार नाही. आता प्रामुख्याने ताडोबाच्या अनुषंगाने मी सूचना केलेली, ताडोबाच्या संपूर्ण बफर एरियामध्ये सभोवताली पाचशे फुटाचं बांबूचं असं कुंपण घाला की आता ते नवीन प्रजाती बांबूची साठ फूट उंचीची आहे, प्रत्येक गेटला सुद्धा सिक्युरिटी लावावी आणि त्याच्यानंतर ते बांबू सुद्धा तीन वर्षानंतर आतून आतून ते साधारण चारशे फूट तोडावेत, नंतर बाहेरून चारशे फूट तोडावेत, म्हणजे एक भिंत कायम राहील.
चला. बर.
आणि मग अशा प्रकारचे नाही ताडोबामध्ये करून आणि पेंचमध्ये करू आणि या परिस्थितीमध्ये व्याघ्र व्याघ्र प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी, जसं ताडोबाला वाघांचा आहे तसं इथे बिबट्यांचं पण त्या ठिकाणी प्रकल्प करण्याचा प्रस्तावित आहे. भविष्यकालामध्ये एकूणच आता प्रामुख्याने पुणे, अहिल्यानगर, नाशिकमध्ये, नाशिक एवढ्यासाठी का आता कुंभमेळा येणार आहे नाशिकमध्ये, आणि प्राम अध्यक्षमध्ये बाब तिथे वनाची क्षेत्रफळ आठ आठ नऊ नऊ टक्के पण नाही आहे, परंतु उसामध्ये वाढलेले बिबटे यांची संख्या ऑफिशियली सातशे साडेसातशे पर्यंत ती अनऑफिशियली बाराशे जुन्नर तालुक्यामध्ये. आणि या सर्व गोष्टी प्रबलित करण्याकरता नाही नाही आता प्रश्न असा आहे की आता ते ब्रिटिश कालखंडामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी आता तपासून बघ बाब बघ बघितली जाईल. नुसतं काय हे काय भारत सरकारचं हा काय प्रश्न नाही आहे, देशातल्या विविध राज्यांचा प्रश्न आहे. आणि म्हणून माननीय जितेंद्र आव्हाडजींनी सांगितल्याप्रमाणे एकूण ही संख्या कमी करण्याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशा बिबट्या आल्याचं असं लोकांना सूचना देण्याकरता यंत्रणा उभी केलेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बाराशे पिंजरे लावले जाणार आहेत, अहिल्यानगरमध्ये तसेच तरतूद केलेली आहे, नाशिकमध्ये केले आणि ज्या ज्या आमदार महोदयांनी किंवा खासदार महोदयांनी मला सांगितल्यानंतर तिथे पिंजऱ्यांची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर तिथे शासकीय यंत्रणेचे गृह विभाग, महसूल विभाग, वन विभाग आणि तिथले खासदार, आमदार आणि जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत सदस्य या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी यंत्रणा उभी केलेली आहे. किंवा तरुण तरुणांना सहभागी करून त्या ठिकाणी लोकांमध्ये जागृती निर्माण करायचं काम केलेलं आहे. अध्यक्षमध्ये ज्या ठिकाणी शाळा आहेत ते नऊच्या नंतर चारच्या अगोदर शाळा तिथे सुरू करायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना विजेचा पुरवठा दिवसा उजेडी व्हायला पाहिजे, शक्यतो सकाळी सात नंतर आणि पाचच्या सहाच्या अगोदर शेतकरी शेतामध्ये गेले पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी ते भक्ष्य होणार नाहीत. आता पूर्वीच्या काळी एक अधिकारी खडसे नावाचे पुणे विभागात होते, त्यांनी समजा आपण प्रस्तावित जर चार लोकांचा मृत्यू झाला तर त्याच्या पायी राज्य शासनाला एक कोटी रुपये द्यायला लागतात. मी असं म्हटलं की चार चार लोकांचा मृत्यू होणार आहे लक्षात घेऊन तुम्ही एक कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ट बांधा आणि ते जंगलामध्ये सोडा, म्हणजे कमीत कमी त्या ठिकाणी ते जसं गावामध्ये नंदी असतो तो दे, देवाचा नंदी, तशा प्रकारच्या शेळ्या, ह्या शेळ्यांचा बचाव तुम्ही करा, त्यांना तुम्ही खाऊ नका. त्या जर त्या ठिकाणी जंगलामध्ये उपलब्ध झाल्या तर ते असलेले वाघ किंवा बिबटे या ठिकाणी इकडे येणार नाहीत, म्हणजे तुमच्या मुलाबाळांचं तुमचं मानवाचं रक्षण होईल. आता टायगर प्रोटेक्शन युनिट अशा प्रकारची एक युनिट काढलं होतं, तर लेपर्ड प्रोटेक्शन म्हणजे लेपर्डचं प्रोटेक्शन नाही करायची, तर लेपर्डपासून माणसाचं प्रोटेक्शन करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या गोष्टी करण्याकरता सतर्क राज्य शासन आहेच. भविष्यकालामध्ये एकाही माणसाचा मृत्यू होऊ नये यासाठी निश्चितपणे चिंता करते, चिंतन केले जाते आणि यंत्रणा सक्रिय केली जाते.
चला. थो थोडक्यामध्ये थोडक्यामध्ये हे बघा हे बघा हे बघा हे बघा या या प्रश्नावर या प्रश्नावर या लक्षवेधीवर सर्वांना बोलायचं आहे. इतक्या लोकांना बोलता येणार नाही. ज्यांना संधी आहे त्यांनी थोडक्यात द्यावं, माझा थोडक्यात बोलावं अशी माझी विनंती आहे. एका अगदी पण
महोदय, या लक्षवेधीच्या माझं स्वतःचं दुस दुसऱ्या क्रमांकावर या लक्षवेधीत नाव आहे.
हा
मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर देण्याचं काम केलेलं आहे.
बसा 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 बसा.
मी एवढंच प्रश्न, दोन प्रश्न विचारतो की नरभक्षक बिबटे कायदेशीर तरतुदीनुसार घोषित करण्याचे निर्देश देण्यात आलेत, याला किती वेळ लागणार आहे? याला काही टाइम लिमिट आहे की नाही? एखादा बिबट्या हा कायदेशीर दृष्ट्या नरभक्षक म्हणून तुम्ही त्याला घोषित करण्याचं प्रोसिजरचे ऑर्डर दिले आहेत, याचं टाइम लिमिट काय आहे? हे टाइम लिमिट केलं पाहिजे. आणि अनेक उपाययोजना सरकारने दिल्या आहेत, पण या सगळ्याच उपाययोजनांचं टाइम लिमिट काय आहे? तुम्ही दोन महिन्यात हे सगळं पूर्ण करणार आहात, तीन महिन्यात पूर्ण करणार आहात, याची काहीतरी स्पष्टता सभागृहाला द्यावी, असे माझे दोन विनंती आहेत.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे जर आपण सगळेजण बसाल तर मी उत्तर देऊ शकेन, एकेकाने विचारा मी उत्तर देतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बिबट्या किंवा वाघ हे शेड्यूल एक मध्ये येते, म्हणून त्याची त्याला ठार मारणं अशा प्रकारची आपण जर घोषणा केली किंवा आदेश दिले तर ते केंद्रीय वन्यजीवच्या अनुषंगानं तो गुन्हा होतो. परंतु मी त्याला हिमतीने सांगितलं, जर का एखादा बिबट्या जर त्या ठिकाणी तो चार्ज करून जर एखाद्या मा-, माणसावर आला तर त्या, त्याला गोळी घाला. आणि अशा प्रकारचे दोन लोक दोन बिबट्यांना गोळ्या घाल घातल्या झाल्या आणि साधारणपणे आता ह्या पंधरा वीस दिवसात पंचेचाळीस बिबट्या पक-, पिंजऱ्यामध्ये पकडले गेले आणि त्या ठिकाणी रेस्क्यू सेंटरमध्ये शरद सोनावणे बसून बोला भाऊ जरा,
बोला बोला बोला.
ते ऑन the म्हणजे ऑन the leg आहेत ते लगेच. शरद सोनावणे ह्या तिथला तिथले जुन्नरचे आमदार आहेत आणि अतिशय अलर्ट आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी बिबट्याची रेस्क्यू सेंटर त्या ठिकाणी केले आणि भविष्यकालामध्ये ती संख्या पुन्हा वाढवण्याची निश्चितपणे आम्ही ठरवलेलं आहे, जेणेकरून विविध गावां गावांमध्ये सुद्धा आजकाल बिबटे, मुंबई शहरामध्ये बिबटे येतात आणि शहरामध्ये, आणि म्हणून त्या ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची मागणी केली जाईल त्या ठिकाणी बिबट्यांना पकडण्याकरता पिंजरे लावले जातील आणि यंत्रणा राबवली जाईल.
चला चला, ओके, चला शेवटचा
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी बिबट्याची नसबंदी करू अशी एक घोषणा केलेली होती. अध्यक्ष महोदय, पण आजच्या या उत्तरात उपाययोजनांमध्ये त्या त्याचा उल्लेख नाही आहे. म्हणजे त्याची अजून सुरुवात झाली नाही का काय? कारण आपण उत्तरात काय प्रो आम्ही उपाययोजना करतोय ते दिलेलं आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे आयडेंटिफाय कसं करणार आणि बिबट्यांच्या संख्येवर कसा परिणाम होईल? आणि अध्यक्ष महोदय, पिंजऱ्यामध्ये एकदा बिबट्या सापडला की आमच्याकडे चांदोली अभयारण्यात आम्ही हरणं वगैरे यांची ग्रोथ करण्याचे प्रयत्न केलेले आहेत वेगळे, त्याला विशेष आपण फंडिंग केलं तर त्याची संख्या प्रत्येक फॉरेस्टमध्ये वाढेल आणि बिबटे परत त्या जंगलात नेऊन सोडायची काय व्यवस्था करणार का? मागच्या वेळी मुनगंटीवार साहेबांनी असं उत्तर दिलेलं की आपण दंगा करा, आवाज करा, रेडिओ लावा, ते पळून जातील. पण आपलं उत्तर यावेळचं वेगळं आहे आणि अतिशय ऍक्टिव्ह आहे. मला आम्हाला आशा आहे की हे सगळे बिबटे तुम्ही जंगलात घालवाल.
चला.
सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंतराव पाटील साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी बिबट्यांची एकूण नसबंदी करण्यासाठी ती सुरू झालेली आहे. केंद्र सरकारच्या वन्यजीव विभागानं पाच असलेल्या बिबट्यांवर तुम्ही प्रयोग सुरू करा आणि तीन वर्ष प्रयोग करा. मी सांगितलं तीन वर्षाची गरज नाही, सहा महिन्यामध्ये हे हा प्रयोग यशस्वी होतो का नाही समजेल आपल्याला. आणि तो झाल्यानंतर केंद्र सरकारच्या वन्य विभागामधून मोठ्या प्रमाणामध्ये आपण याचं संतुलन राहील अशा प्रकारची मागणी करू आणि तसं करून टाकू.
अरे बाबा, नाही जमणार ना. मंत्री महोदयाला एक विनंती आहे की ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये बिबट्यांचा त्रास असेल त्या त्या लोकांची एक बैठक आपण आयोजित केली पाहिजे. एक बैठक एक बैठक आपण त्या संदर्भामध्ये आयोजित केली पाहिजे आणि त्या त्या आमदारांचे जे काही प्रश्न असतील, त्या भागातला तो काही त्रास असेल त्या बाबतीमध्ये आपण त्या त्या भागातल्या आमदारांना बोलावून एक बैठक घ्यावी अशी माझी सूचना आहे.
अध्यक्ष महोदय, आपण सूचित केल्याप्रमाणे या सर्व सदस्यांच्या तक्रारी घेऊन मंत्रालय स्तरावर मोठ्या हॉलमध्ये आपण सर्वांची बैठक बोलू आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि सगळी यंत्रणा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उपस्थित ठेवू.
अरे थांबा थांबा, अरे ऐका ना ऐका ना ऐका.
म्हणजे जेणेकरून सगळ्या लोकांचा प्रश्न त्या ठिकाणी आपण दोन तीन तासाची चर्चा करून आपण प्रश्न सोडवू शकू.
चला चला
रेस्क्यू सेंटर नव्वद दिवसाच्या आतमध्ये आहे.
चला
हे चालू करा, त्यांना खायला घाला, त्यांना उचला, एवढी विनंती करतो.
चला,
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन् सन्माननीय सदस्य शरद सोनवणे यांनी जी सूचना केलेली आहे,
उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या, उत्तर उद्या.
अगोदरच जुन्नर तालुक्यामध्ये रेस्क्यू सेंटर त्या ठिकाणी आहे.
उद्या उद्या उत्तर उद्या
आता त्यांनी फक्त त्या ठिकाणी संख्या वाढवण्याची सूचना केलेली आहे.
उत्तर ऐकून घ्या, नंतर बोला.
वन खात्यानं अतिशय गांभीर्यानं त्या ठिकाणीची जुन्नरचं जे बिबट रेस्क्यू सेंटर आहे त्याची संख्या वाढवण्याचं ठरवलेलं आहे आणि दुसरं रेस्क्यू सेंटर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. या दोन्ही सूचना आम्ही ऑलरेडी दिलेल्या आहेत.
तर प्रश्न असा आहे का ज्या ज्या ठिकाणी वन विभागाच्या डोंगराळ भाग आहे, ज्या ज्या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये एम आर ई जी एसच्या माध्यमातून आपण कमीत कमी आपली बॉर्डर आणि शेतीच्या याच्यामध्ये एखादी चर करू शकता का?
नाही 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 ना, म्हणा.
ते केल्यानंतर ते केल्यानंतर कमीत कमी शेतीचं नुकसान होणार नाही, माणसाचं नुकसान होणार नाही.
अरे नाही जमणार, चाळीस मिनिटं
आणि आपले अधिकारी म्हणतात का ज्या ठिकाणी पिंजरा लावायला सांगितलं, बिबट्या येऊन गेला, ते खरा येऊन गेला का, कोणाचं नुकसान झालं का, त्यानंतर आम्ही लावू. आज आपण असा आदेश द्या का ज्या ज्या ठिकाणी बिबट्या दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना पिंजरे लावून त्यांना धरण्यात येईल, असं तरी आदेश द्यायला पाहिजे. बेजबाबदारपणाने काही अधिकारी खालीच बोलतात का जेव्हा नुकसान होणार नाही आम्ही करणार नाही. या दोन गोष्टीकडे आपण लक्ष दिला अध्यक्ष महोदय, तर मला वाटतं का एम आर ई जी एस मध्ये पैसा आहे आणि एम आर ई जी एसच्या माध्यमातून वन विभागाची जमीन आणि प्रायव्हेट जमीन याच्यामध्ये एक चर केलेली तर तो तिकडे येणार नाही आणि एक बांधासारखा राहील, थोडाफार तरी संरक्षण मिळू शकतो शेतकऱ्याला, इतकी नम्र विनंती.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य अब्दुल सत्तारजींनी सांगितल्या पद्धतीनं त्या ठिकाणी शेतकऱ्याची जमिनी वन याच्या बॉर्डरवर बांबूची साठ फुटाची रोपं लावण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि आणि जमलं तर चरपण खोदू. त्याचबरोबर त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं की लोकांच्या मध्ये जी भीती निर्माण होते ती भीती दूर व्हायला पाहिजे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे अधिकारी विचारणार नाहीत, एखाद्या आमदाराने पत्र दिलं तर त्या ठिकाणी पिंजरे लावण्याचं काम होईल, ही शहानिशा करायची गरज नाही.
कोणाची हानी होऊ नये, कोणाचे जीव हानी होऊ नये, या शासनाने याची दखल घ्यावी आणि म्हणून याची जे काही उपाययोजना असेल ते आपण करावं अशा प्रकारची विनंती आहे.
चला
सन्माननीय सदस्य कृष्णा खोपडे यांनी सांगितल्या पद्धतीनं त्या परिसरामध्ये वन अधिकारी जाऊन पिंजरे लावतील आणि मी मगाशी नमूद केलेलं आहे अब्दुल सत्तार साहेबांनी की खात्री नाही, एखाद्या आमदारांनी पत्र दिलं किंवा फोन केला तरी सुद्धा त्या ठिकाणी पिंजरे लागले जातील.
चला.
माननीय सर्व सदस्याच्या भावना लक्षात घेऊन मी वनमंत्री वनमंत्री महोदयाला विनंती करतो की उद्यापासनं सहा दिवस अधिवेशन आहे.
ऐक.
प्रत्येक दिवशी एक विभागाची बैठक, विभागाचे आमदार, त्या विभागाचे वनचे अधिकारी आणि काही आमचे अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे बसून त्या त्या विभागाचे प्रश्न वेगवेगळे आहे. त्यामुळं माननीय वनमंत्र्यांना विनंती आहे की उद्यापासनं एक एक विभागाच्या जर बैठकी लागल्या तर त्या पाच दिवसात सर्व बैठका घेऊन, तर मला वाटतं की त्या त्या भागातले प्रश्न वेगवेगळे असल्यामुळं एक बैठक, पाच बैठक, सहा विभागाच्या सहा बैठका माननीय मंत्री महोदय घेऊन हे सर्व प्रश्नाचं निराकरण करतील अशी त्यांनी असं अशी त्यांना विनंती आहे. महसूलचे, फॉरेस्टचे दोघेही अधिकारी एखाद्या वेळेस मी त्या बैठकीला राहील, पण त्या त्या भागातल्या अधिकारी आणि विधानसभा सदस्य, परिषद सदस्य यांची बैठक माननीय वनमंत्री वनमंत्री आणि मी दोघेही आम्ही घेऊ आणि त्या त्या भागातले जे काही प्रश्न आहे या अधिवेशन संपण्यापूर्वी सर्व प्रश्नाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.